मनपा जप्ती पथकामार्फत बाळापूर येथील श्रीपती पेट्रोल पंपावर कारवाई, सील लावताच कंपनीमार्फत चेक दिल्याने कारवाई स्थगिती. याबाबत अधिकृत असे की धुळे मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सध्या धुळे शहरातील थकबाकीदारांसाठी बैठक घेण्यात आली. या बैठकीतून मोठ्या प्रमाणात थकबाकीदारांवर कारवाईचे आदेश आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी दिले असून त्या अंतर्गत जप्ती पथक तयार करण्यात आले असून या जप्ती पथकामार्फत जप्ती पथक प्रमुख म्हणून तथा वसुली अधीक्षक म्हणून शिरीष जाधव यांची नेमणूक करण्यात आली असून त्या अंतर्गत कारवाया सुरू आहेत. आज दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी धुळे शहरालगत असलेल्या हद्दवाड गावातील बाळापूर येथील श्रीपती पेट्रोल पंप या ठिकाणी पेट्रोल पंप मालकाकडे थकबाकी असल्याने कारवाईसाठी गेले असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर मनपा जप्ती पथकाने त्या ठिकाणी सदर पेट्रोल पंप सील केला. लागलीच सील केल्याने या ठिकाणी कंपनीमार्फत चेक उपलब्ध करून देण्यात आला, त्यामुळे सदरची ही कारवाई टळली. तसेच त्याचबरोबर धुळे शहरातील विराज टाईल्स यांच्याकडे देखील लाखो रुपये थकबाकी असल्याने थकबाकी वेळेवर भर न भरल्याने काल जप्ती पथकामार्फत पथक त्या ठिकाणी जाऊन धडकले होते. त्यात आज कारवाई करण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला होता, परंतु संबंधित विराज टाईल्स मालकाने पालिकेत जाऊन धनादेश दिल्याने सदर ही त्यांच्यावर होणारी कारवाई देखील टळली आहे. तर अशा प्रकारे मनपा जप्ती पथकामार्फत कारवाईचा बडगा सुरू असून मालमत्ता थकीत कर बाबत आपण मालमत्ता करधारकांनी आपला कर भरणा मालमत्ता कर हा ताबडतोब भरणा करावा, अन्यथा कारवाई करण्यात येईल व होणाऱ्या परिणामास आपण स्वतः जबाबदार राहाल असा इशारा देखील देण्यात आला आहे. त्याचबरोबर सरकारी कामात अडथळा आणल्यास तीनशे त्रेपन्न प्रमाणे गुन्हा देखील दाखल करण्यात येईल असा देखील इशारा या ठिकाणी देण्यात आला आहे. यावेळी मनपा वसुली अधीक्षक तथा जप्ती पथक प्रमुख शिरीष जाधव, निरीक्षक मधुकर वडनेरे, अनिल सुडके, सचिन पवार, गजानन वाघ, अशोक मनगिरकर आदी सर्व जप्ती पथक या ठिकाणी उपस्थित होते.
सह बऱ्याच मालमत्ता धारकांकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी असल्याने महाशय आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या आदेशाने व अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे मॅडम, उपायुक्त पल्लवी शिरसाट मॅडम, उपायुक्त शोभा बाविस्कर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली जप्ती पथकं नेमण्यात आली असून त्या अनुषंगाने आज दिनांक एकोणतीस दोन दोन हजार चोवीस रोजी श्रीपती ऑटो पेट्रोल पंप बाळापूर यांच्याकडे पाच लाख एकोणनव्वद हजार चारशे एक्क्याण्णव रुपये थकबाकी असल्याने शासकीय वजा जाता त्यांनी चार लाख सत्तावीस हजार पाचशे एक्क्याण्णव रुपयाचा स धनादेश दिल्याने सदरची कारवाई स्थगित करण्यात आली आहे. तसेच बाळापूर येथील विराज टाईल्सवाले यांच्याकडे सहा लाख सदुसष्ट हजार तीनशे तीस रुपयाची थकबाकी असता असल्याने या कारवाईसाठी आलो असता त्यांनी सहा लाख सदुसष्ट ती हजार तीनशे तीस रुपयाचा धनादेश दिल्याने सदर विराज टाईल यांची देखील कारवाई स्थगित करण्यात आलेली आहे. तरी धुळे शहरातील ज्या मालमत्ता धारकांकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी आहे त्यांनी त्वरित महानगरपालिका कार्यालयात येऊन मालमत्ता कर व पाणीपट्टी कर भरावा व ग-, जप्तीची कटू कारवाई टाळावी. सदरील कारवाईसाठी वसुली अधीक्षक शिरीष जाधव, निरीक्षक मधुकर वडनेरे, निरीक्षक अनिल सुडके, सचिन पवार, गजानन वाघ, अशोक मंगिडकर आदींनी सदरची कारवाई केलेली आहे.